नववा दिवस, नववी कविता. कवितेचं शीर्षक आहे आयुष्या. कधी कधी चुकते जगण्याची अटकळ आयुष्या, कधी कधी चुकते जगण्याची अटकळ आयुष्या, काट्यातूनही फुलून येते हिरवळ आयुष्या. उगाच 36चे नाते तू धरले वाऱ्याशी, उगाच 36चे नाते तू धरले वाऱ्याशी, तुला कुठे लाभला स्वतःचा दरवळ आयुष्या. नदी झरे अन सागर सारे प्राशुनिया झाले, नदी झरे अन सागर सारे प्राशुनिया झाले, तहान आता भागवेल का मृगजळ आयुष्या. प्रवास आपुला तसा चुकीच्या दिशेनेच होता, प्रवास आपुला तसा चुकीच्या दिशेनेच होता, किनाऱ्यास बघ नेते आहे वादळ आयुष्या. जुळजुळ वाहिल माझे मी पण निर्झराप्रमाणे, जुळजुळ वाहिल माझे मी पण निर्झराप्रमाणे, फोड जरासा अस्तित्वाचा कातळ आयुष्या. तुला काळजी त्या अंधाऱ्या जुन्या कोपऱ्यांची, तुला काळजी त्या अंधाऱ्या जुन्या कोपऱ्यांची, जपली मी सामानासोबत अडगळ आयुष्या. मांडलीस तू गणिते आल्या गेल्या श्वासांची, मांडलीस तू गणिते आल्या गेल्या श्वासांची, क्षणही असतो शतकापेक्षा पुष्कळ आयुष्या. नसे तोडगा गर्दीवरती एकटेपणा हा, नसे तोडगा गर्दीवरती एकटेपणा हा, एकांतीही आठवणींची वर्दळ आयुष्या. तुझ्यात वसतो शंभो तुझिया आत अगस्तीही, तुझ्यात वसतो शंभो तुझिया आत अगस्तीही, बघतर घेऊन हलाहलाची ओंजळ आयुष्या. कसा मिळावा तुला आसरा तिच्या लोचनांचा, कसा मिळावा तुला आसरा तिच्या लोचनांचा, तिच्या आसवा इतका का तू निर्मळ आयुष्या. कवी अभिजित दाते.